या दीप या दीपासनामध्ये शिबिरात शिकवलेले व्यायाम व दीपासने सुंदररित्या सादर करीत आहे. टाकासन, वृक्षासन, गरुडासन, विमानासन, चौ चेअरासन ही अभ्यास.
साधने तर पद्मासन, बद्धपद्मासन, गौरमुखासन तसेच पाठीवरील चक्रासनाचा समावेश या आसनामध्ये होत आहे. या दीपासनाच्या शिक्षिका दीपालीताई राऊत, नियंताताई बडोदे.
जय गुरु.
आपल्या आपल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी इतके सुंदर दीपासन सादर करीत आहे सादर केलेले आहे, तरी यांच्यासाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या.
स्वागत आज तुम्हारा, सब मिल करते हैं स्वागत आज तुम्हारा. हर्षित होकर सेवक सारा, हर्षित होकर सेवक सारा करते हैं स्वागत आज तुम्हारा, सब मिल करते हैं. सूरज किरण पड़े, कमल फुलत है जल में, बादल आते ही मयूर नचे जंगल में. वैसे दर्शन से फूला प्रेम हमारा, रग रग सारा भरा उरारा, रग रग सारा भरा उरारा, करते हैं स्वागत आज तुम्हारा, सब मिल करते हैं। बड़ी अभिलाषा थी नेता के आने की, दर्शन पाने की, चार शब्द सुनने की। अब आनंद हुआ रोम रोम में सारा, सुन लेंगे संदेश प्यारा, सुन लेंगे संदेश प्यारा, करते हैं स्वागत आज तुम्हारा, सब मिल करते हैं स्वागत आज तुम्हारा। यह है भाव भरी माला फूल की लाई, अपने हाथों से सुंदर यह बनवाई। मंडल गूंज उठे जय जय कर सारा, देश हमारा रहे सितारा, देश हमारा रहे सितारा, करते स्वागत आज तुम्हारा, सब मिल करते स्वागत आज तुम्हारा। हर्षित हो कर सेवक सारा, हर्षित हो कर सेवक सारा, करते स्वागत आज तुम्हारा, सब मिल करते।
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्यांनी आमच्या या चिमुकल्यांचे कौतुक करावे.
तसेच आयोजकांचे मनपूर्वक आभार मानते. शेवटी एवढेच सांगते की वडिलांनी मुलगा नाही शिकवला तोही पप्पाचा भागीदार झाला. जसे जन्म देणे कर्तव्याचे तसे शिक्षण देणे अगत्याचे. म्हणून मी सर्व पालकांना अशी विनंती करते की आपण सर्वांनी आपल्या मुला मुलींना सुसंस्कार शिबिरात नक्कीच पाठवावे. जय गुरु.
धन्यवाद.
रचले हे सूत्र, दोन्ही ठेवावे समान पवित्र.
शिकवावे.
एवं सततयुक्ताये भक्ताः पर्युपासते. एषाप्यक्षरमव्यक्तं तेषां योगवित्तमाः. श्रीभगवानुवाच. मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते. श्रद्धया पर्युपेतास्ते मे युक्ततमा मताः. सर्वत्र समबुद्धयः ते कुर्वन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्ताः समचेतसाम्. अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिर्वाप्यते. ते तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः. अनन्येनैव योगेन मां उपासते.
देवशक्ती आदरणीय हरिभाऊजी वेरुळकर गुरुजी, व्यासपीठावर उपस्थित इथे सर्व माझ्या आदरणीय नारी शक्ती आणि सर्व श्रोतावर्ग यांना सर्वांना मी सुरभी दोडके जय गुरु येणी सुरुवात करते आहे.
खरोखर मला इथे जेव्हा आमंत्रित केलं कविताताईंचं मी खरं खरं धन्यवाद म्हणते की आज मला तुमच्या सर्वांमध्ये इथे उपस्थित राहण्याची जी त्यांनी संधी दिली त्याबद्दल माझे एक अहोभाग्य म्हणून मी इथे उपस्थित आहे आपल्यासमोर. कारण की मी पण आपली एक आपल्या सोबतीची मैत्रीण आहे, आपल्या सोबतीची मुलगी आहे आणि आपल्या सोबतीची मैत्रीण मुलगी आणि आपलीच एक सखी सुद्धा आहे. खरोखर मी धन्य समजते की इथे उपस्थित तुम्ही सर्वांनी तुमच्या आईवडिलांनी इतक्या आदरपूर्वकतेने इथे पाठवलं आहे आणि तुम्ही इथे सात दिवस जे काही शिकले आहात ते तुम्ही फक्त इथे सात दिवस शिकून इथेच थांबायचं नाही आहे, तर आपण प्रत्येक मुलींनी इथून जाताना इथच्या ज्या काही शिक्षिका आहे त्यांना एक प्रॉमिस करून जायचं आहे आणि त्यांना म्हणायचं आहे की आम्ही इथून पुढे पाच मुलींपासून तरी सुरुवात करू. आपला जो सात दिवसाचा शेड्यूल असतो, आपली जी शाळा असते त्या शाळेमध्ये का होईना किंवा आपल्या एरियात सुद्धा का होईना, असे हळूहळू हळूहळू करत पाच पाच मुली जोडून त्यांना नवीन काहीतरी आपण शिकवायचं आहे. आणि नवीन शिकवताना कुठल्या जातीभेद न करता सगळे आपले आहोत आणि आपण पैसा तर सर्व कमवणारच आहोत, पण माणसं कशी कमवता येईल याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि समाजभान जपून सर्वांना एकीने सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आहे. खरोखर मी जेव्हा अकोल्यात काम करते तेव्हा असं वाटतं की अकोल्यात सगळ्या मुली ह्या शहरात फक्त डीजे, डिस्पॅचो आणि अदर याच्यात गुरफटलेल्या आहे. इथे ज्या काही मुली आहेत त्या मी इथे आल्यापासनं बघते आहे, सकाळपासनं त्या एकदम शिस्तीत वागताना दिसतात आहे. प्रत्येकांच्या डोक्यावर एक छोटी टिकली आहे, तिच्या खांद्यावर एक ओढणी आहे आणि प्रत्येक तिचा जो युनिफॉर्म आहे तो एकदम पद्धतशीर आहे. पुढे सुद्धा तुम्ही तुमच्या जीवनात तुमचं एक जे काही ध्येय ठेवाल, तुमचं एक ड्रीम ठेवाल की बा आपल्याला काहीतरी बनवून दाखवायचं आहे आपल्या आईबाबांना, तर ते फक्त इथेच न ठेवता असंच आपल्याला मेंटेन करत समोर जायचं आहे. कारण की आपल्या ज्या प्रतिभाताई पाटील ह्या ज्या राष्ट्रपती होत्या यांच्या डोक्यावरचा पदर सुद्धा हा खाली जात नव्हता. त्याचप्रमाणे आपण शिक्षण घेताना आपण कुठल्या पोझिशनला आहे, कुठल्या डायरेक्शनला आहे आणि कशा प्रकारे आपल्याला समोर जायचं आहे, कारण की या सगळ्या मागे आपलं हे सुसंस्कार शिबिर आहे आणि आपण त्यामध्ये जे काही शिकलो आहे ते आपल्याला घेऊन आपलं एक ध्येय गाठायचं आहे. ठीक आहे, आणि तुम्ही गाठणार हे पण मला माहिती आहे.
त्यानंतर मी एक सर्वांना विनंती करू इच्छिते की इथे आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो आहे, आपल्याला वाचता सुद्धा येते, लिहिता सुद्धा येते, सगळ्या गोष्टी येते, तर त्याचसोबत आपल्याला दान दान आपण कशा प्रकारे करू शकतो? फक्त पैसा देऊन दान नाही होत, तर आपल्याला समाजासमोर जे अंध असतात, ज्यांना दिसत नाही, त्यांच्यासोबत सुद्धा मी काम करते आहे, तर त्यांना आपण आपला जो काही वेळ राहतो आहे तर आपण त्यांना कशा प्रकारे आपण आपला वेळ देऊ शकू. टाइम is मनी, पण टाइम is मनी हा फक्त म्हणण्याचं नाही आहे, तर त्या टाइमला आपण युटिलाइज कसं करायचं आणि त्यांना युटिलाइज करताना आपला जो काही फावला वेळ असतो, जो पण आपला टाइमपास वेळ असतो, तर आपण त्यांना कसा देऊ शकू, याकरता पण तुम्हाला जर इच्छा असेल तर माझ्यासोबत तुम्ही बोलू शकता की बा आपण जे अंध आहे त्यांना सुद्धा आपण मदत करू शकतो. आपल्याला दिसून सुद्धा आपण चांगलं वागत नाही, ही आपली शोकांतिका आहे मुलींची, मेन म्हणजे शहरातल्या मुलींची. इथे तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला इतकं सुंदर ह्या सगळ्या ताईंनी शिकवलं आहे आणि इथे आल्यापासून कुठल्याच मुलींचा मला इथे उद्धट स्वभाव नाही दिसला आणि कुठलीच मिसमॅनेजमेंट नाही दिसली. ही सगळ्या मुलींची जी काही कौतुक करण्यासारखी बाब आहे, याबद्दल मी सर्वांचे खूप खूप कौतुक करते आहे. आणि सगळ्यात शेवटी एक तेच म्हणू इच्छिते की जे पण तुम्ही लाठीकाठी शिकले आहेत, तुम्ही स्वतःला सक्षम बनवण्यासाठी जे काही शिकला आहात, तर ते आपल्याला आयुष्यात समोर सुद्धा कामी पडायचं आहे. त्यासाठी आपल्याला एज्युकेशन करताना सुद्धा आणि समाजासमोर उभं राहताना सुद्धा ते सगळं आपल्याला कामात आणायचं आहे. सरत्या शेवटी मी एक तेच म्हणू इच्छिते, हम इस देश की नारी है, फूल नहीं चिंगारी है. चिंगारी सारखं आपल्याला जगायचं आहे आणि नक्कीच आपल्याला इथे इथून जे पण काही आपण शिकून जातो आहे त्याचं नक्कीच आपल्या आयुष्यात कामी आणायचं आहे. धन्यवाद. जय गुरु.